và vào tôi vào tôi xin làm một cái bài hát xin làm một cái te tía... की येणाऱ्या बावीस तारखेला त्याला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते आणि पूर्ण जगामध्ये राहत असाल तर एक दिपाळीचा महोत्सव सुरू झालेला आहे ती पाचशे वर्षाची जी आमची आशा होती ती मला वाटतं पूर्ण होते आज खूप कारसेवक हो का असतील खूप लोकांचं योगदान याच्यासाठी राहिलेलं आहे खूप लोकांचं बलिदान झालेलं आहे आणि आज पाचशे वर्षानंतर आमची इच्छा पूर्ण होत आहे की श्रीराम प्रभू आयत्याला परत येत आहे या खुशीमध्ये आज आम्ही श्रीरामकथा इथे ठेवलेली आहे परमपूज दादा महाराज जोशींची इथे रामकथा आहे दोन ते पाच आत्ताच शोभायात्रा संपलेली आहे मी आपल्यामधून सर्व भक्तगणांना विनंती करेल की आपण या कथेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा व बावीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरापासून या जळगाव शहराला अयोध्या कसं बनवता येईल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहा त्यावेळेला दिवाळी बनवूया दिवे लावा आपल्या पंत्या लावा रांगोळ्या काढा गुढी उभारा आणि आपल्या भागातील काही मोठे अस मंदिरं असतील त्याच्यामध्ये कीर्तन भजन काय करता येईल असे कार्यक्रम आपण सगळ्यांनी घ्यावे असे सगळ्यांना नम्रपणे विनंती करतो जय राम.